सेंट्रल माटुंगा आणि वेस्टर्न माटुंगा आणि यांना जोडणारा हा जो Z bridge आहे तो पण कालपासून चालू झालेला आहे. बघू आपण कसा बनवला आहे तो. छान बनवला आहे. अजून काम काही बाकी आहे. हे काचा वगैरे लावायचे बाकी आहेत, लाईटचं काम बाकी आहे. बघा, हा जी काय वर्कशॉप आहे सेंट्रल रेल्वेचा. आणि प्रवाशांची ये जा चालू आहे. अजून माहिती नाही झालेलं आहे कोणाला, कालपासूनच चालू झालेलं आहे ते. किती सुंदर लांब लचक दिसतोय, छान बनवलेलं आहे. थोडी उंची वाढवली पहिल्यापेक्षा, आता थोडी उंची वाढवली आहे ब्रिजची. छान केलं आहे. इथे एंड केलं आहे. इथे हे इकडे खाली उतरायला या बाजूला.